नमस्कार, कसे बरे ना? बरेच असते, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा जरा माझे व्हिडिओ. 1 वर्ष झाले मी व्हिडिओ बनवते. Sandhya's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपल्याला बनवायची आहे शिमला मिरची. हे बघा, ही शिमला मिरची, हिचा देठ काढून घेतला. हिला बाजारातून आणली, हिला धुतली छान आणि हा देठ काढून घेतला. आता हिला कापून घेते असं. हे बघा, हे असं कापायचं हिला. शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे. भरलेली शिमला मिरची मी तुम्हाला अगोदर दाखवलेली आहे. आता हे भाजी बनवते मी. तर हे भाजी छान अशी मस्त मी तुम्हाला करून दाखवणार आहे. काही भाजीला नसते घरात शिमला मिरची असता आणि आपण म्हणतो काय भाजी करा, काय भाजी करा. तर हे मी तुम्हाला असे कापून दाखवली शिमला मिरची. बाकीच्या मिरच्या मी कापून घेतल्या आहे आणि ह्या 2 मिरच्या तुम्हाला दाखवायसाठी मी आता कापते. हे बघा, अशा बारीक बारीक आणि पतल्या पतल्या करून घ्यायच्या. असे लांब लांब छान मस्त कापून घेतले मी. हे खूपच छान कापलेले आहे. हे बघा, आणि याची आपल्याला बनवायची आहे भाजी. हे सगळ्या मिरच्या मी कापून घेतल्या आता. हे बघा, हे बघा, सगळ्या मिरच्या अशा बारीक बारीक लांब लांब कापून घेतल्या आहे. आता मी कढई ठेवली तापायला आणि कढईमध्ये टाकू 2 पळ्या तेल. हे बघा, ही एक पळी, हे 2 पळ्या, हे 2 पळ्या तेल टाकलं कढईमध्ये. तेल गरम होऊ देऊ छान. याच्यात टाकू मोहरी 1 चमचा. हे बघा, हे मोहरी टाकलं. थोडं जिरं टाकू. हे जिरं टाकलं, छान होऊ देऊ. छान तडतडली आहे. आता आपण याच्यात कांदा टाकू. आणि लाईट गेलेली आहे, लाईट पण गेलेली आहे. थोडा अंधार असेल व्हिडिओमध्ये, अंधार दिसेल. हा कांदा टाकला. हा हे बघा, इथे मी हळद घेतली आहे आणि तिखट घेतलं आहे आणि धनेपूड घेतले. हे बघा, हे पण याच्यामध्ये टाकते. हे बघा, याला आपण छान होऊ देऊ. शिमला मिरचीची भाजी, भाजी नसली काही तर काही पण बनवून माणूस टाइमपास करू शकतो, म्हणून ही भाजी खूपच छान आहे आणि डब्यावर पण घेऊन जाऊ शकता तुम्ही आणि सगळंच करू शकता या भाजीमुळे. हे बघा, एक टमाटा होता, मी हा टमाटा कापला, हा पण याच्यात टाकते. आता टमाटा टाकला मी, आता टमाटर टाकला म्हणून याच्यामध्ये मीठ तर टाकावंच लागेल, नाही तर शेवटी टाकलं असतं तर चाललं असतं. हे बघा, हे मीठ टाकते. आता थोडा थोडा वेळ हा टमाटा झालेला आहे. चटणी, धनेपूड, जिरं आणि टमाटा, कांदा छान झालेलं आहे. आता आपण याच्यात हे शिमला मिरची टाकू. हे बघा, हे छान एकजीव करून घेऊ. एकजीव झालंय छान. आता आपण काय करू, याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवू. 5 मिनिटं झाकण ठेवलं की मध्ये मध्ये 2 मिनिटं झाले की हलवत जाऊ याला छान. अशी शिमला मिरचीची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, हे झाकण ठेवलं 5 मिनिटासाठी. हे छान लूज पडली आहे मस्त. हे बघा, शिमला मिरची लूज पडली आहे. आता आपण काय करू, मी एक वेळा हलवलं हिला, 5 मिनिटं झाले हलवलं आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये हे बघा, ही कांद्याची पात आहे, ही कांद्याची पात टाकू. हे बघा, छान अशी कांद्याची पात टाकून देऊ आणि परत एक वेळा हलवून घेऊ आणि परत 5 मिनिटं झाकून ठेवू. हे बघा, हे छान एकजीव केली आहे मी मस्त. हे एकजीव केली आणि आता परत 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. हे 2 बटाटे मी हे उकडून घेतले, याच्यामध्ये 1 चमचा तिखट टाकलं. हे बघा, तिखट टाकलं आणि हे थोडी हळद टाकली. हळद टाकली आणि हे थोडं मीठ टाकलं. हे बघा, मीठ पण टाकते थोडंसं मस्त. आणि हे पण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे असं, हे खालीच एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी छान शिमला मिरची आपण बनवणार आहे. आणि मी हिच्यात शेंगदाणे टाकले नाही, काही हिच्यात बेसन पीठ टाकले नाही. अगोदरच तर ते मिरची तिखट नसते, गोडसर असते. आणखी तिच्यामध्ये शेंगदाणे जर टाकलं तर आणखी ती भाजी गोड होते, म्हणून मी तिच्यात शेंगदाणे पण टाकले नाही आणि मीठ पण टाकलं नाही. हे बघा, हिच्यात कांद्याची पात टाकली होती आपण आणि शिमला मिरची हे छान मस्त झालेली आहे. आता आपण काय करू, हे बटाट्याचं आहे ना, हे पण याच्यामध्ये टाकून देऊ. हे बघा, 2 बटाटे उकडले मी आणि ते शिमला मिरचीमध्ये टाकले. छान असा हलवून घेऊ, त्यांचं एकजीव करून घेऊ. छान एकजीव झालेलं आहे मस्त. आता आपण काय करू, परत 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवून देऊ, म्हणजे छान वाफेल. हे भाजी छान झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकले नाही आहे, याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकलेलं नाही आहे, याच्यामध्ये फक्त 2 बटाटे उकडून टाकले पावशेर शिमला मिरचीमध्ये आणि भाजी एकदम छान झालेली आहे. हे बघा, शिमला मिरचीची भाजी मस्त झालेली आहे. हे बघा, याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचा,
माझे हातपाय दुखते आधीच.
मस्त झालेली आहे भाजी. हे बघा,
काय माहिती बाई. दोघे करू नाही एक करतो. दुखतो काय मग? नाही.
खूपच छान भाजी झालेली आहे. छान मी करून तुम्हाला दाखवलेली आहे. ही भाजी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का.